हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल.
भूर जायचं आपल्याला.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे श्रावणी सोमवार पहिला, तर आम्ही चाललेलो आहोत निझर्णेश्वरला. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आम्ही कोण कोण चाललोय? आम्ही दोघे आहोत आणि इकडे श्रीव आहे. श्रीव आणि श्रीव पण छान मस्त रेडी झाली आहे आणि आम्ही निघालोय. आज होती वीरला स्कूल, त्याला सुट्टी नव्हती, तर तो गेलेला आहे स्कूलला, तर तो नाही आहे म्हणून आम्ही तिघेच चाललेलो आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. चला बाय. खूप जास्त गर्दी असते इकडे निझर्णेश्वरला. आता आम्ही पोहोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. बापरे बाबा, गर्दीच गर्दी बाबा. हे गेले समोर गाडी लावायला, कारण पुढे गाडी जाऊन देत नाहीयेत. खूप जास्त गर्दी आहे त्याच्यामुळे, आणि आतमध्ये जास्त गर्दी होऊ नये त्यासाठी इकडेच त्यांनी गाडी पार्किंग केलेली आहे. ते तिकडे गेलेत पूर्ण त्या साईडला. श्रीव ना येताना गाडीवरती झोपली होती, आत्ताच उठली.
ताई, आशीर्वाद राहून दे माझ्या बाईला आणि आई पाहून दे माझी वणीची आई तुळजा भवानी. हळदी कंकूचं लेणं सवासणीचं घेणं आहे, सुखाची राहू दे.
चल बाय.
जा बाबांकडे, पाय पाय चालायचं.
पाय पाय चालते.
ओके धरा बाबा, माझं गळ्यातलं बघा, गळ्यातलं गुंतलं तुझ्या ड्रेसवर.
तुझी नाना माती तुला 2 रुपये दिले तुझी माती.
लेका दान बेटा माताला लेका असे माझ्या लेका उच्च करायला बाळगोपाळ लेकाचं माझ्या राहून सुखी.
बाळा तू श्रीव कुठे आली तू? बाप्पाचे दर्शन करायला आलीस ना? हा.
सब्जी बनाने के लिए कढ़ाई और हांडी भी मिलेगी और हमारे पास में रोटी बनाने वाला।
इथे चटई बघा बाबा, किती मोठे मोठे आहेत. इथे तर डायरेक्ट अशी जत्रा भरल्यासारखंच वाटतंय. जत्राच भरते ना? श्रेयो बाबू कुठे आहे आपला? बाबू, बाबू कुठे आहे? तू बाबूला घेऊन नाही आलीस ना? ते बाप्पा तू पण लावला. तुमच्याकडे नाही, माझ्याकडे बॅग येते. बेल घ्या बाबा,
चप्पल.
चप्पल पण इथेच काढा.
किती झाले? 30 रुपये. 30 रुपये. बेल बेल दिलं का?
देऊ का? हे 10 रुपये घ्या ना मग.
इकडे ना खूप जास्त गर्दी असते, म्हणजे श्रावणी सोमवारमध्ये. तर इकडे ना मग इथे ब्लड डोनेट करतात, इथे सर्वजण येऊन करतात. करायचं तुम्हाला बाबा?
माझं एवढं जास्त नाही.
तुम्हालाच भरावं. इकडे नाही बाबा, इकडनं नाही ना. चला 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 श्रावणी चला. श्रू बघा ना बाबा, श्रू श्रू बघा कसं कळतंय तिला. हात काढले ना तिने, मस्त हात जोडून उभी होती.
कसे बाळा?
बाप्पा करायचे, चल बाळा बाप्पा, अशा हात जोडून उभं राहायचे ना.
तुळशाबाई कैलासला पडीला उजाड नारायण कैलासला, काय ग रुक्मिणी नारायण कैलासला. दुसरा सोमवारी काय ग रुक्मिणी दरी त्या शिरहारी शंकरा बरोबरी काय ग रुक्मिणी पार्वती तपकरी. तिसरा सोमवार मला वाटली दिवाळी, काय ग रुक्मिणी मला वाटली दिवाळी. सोन्याची आरती शंभूला वळी, काय ग रुक्मिणी गिरजा शंभूला वळी. सोमवार बायन्या केला माझी माला, काय ग रुक्मिणी बायन्या केला माझी माला. बेलाच्या पानावरी शंकर राजी झाला, काय ग रुक्मिणी शंकर राजी झाला. पाचवा सोमवार घरी त्या माझे पती, काय ग रुक्मिणी घरी त्या माझे पती. सुपभर मोतीन महादेव लुगवती, काय ग रुक्मिणी महादेव लुगवती. सहावा सोमवार मला सायास वाटले, काय ग रुक्मिणी मला सायास वाटले. शंकर पूजाला गुरु महाराज भेटले, काय ग रुक्मिणी गुरु महाराज भेटले. सातवा सोमवार बायम्या केला तो वेडीना, काय ग रुक्मिणी बायम्या केला तो वेडीना. शंकर पूजाला बेल गंग्याच्या कडेला, काय ग रुक्मिणी गंग्याच्या कडेला. आठवा सोमवार बायम्या केला निरंकार, खडे साखरीचे खडे न वाटीते भरून भार, रुक्मिणी वाटीते भरून भार. नववा सोमवार धरी त्या माझे बाप, काय ग रुक्मिणी धरी त्या माझे बाप. पूजाला समुद्राच्या काठी शंकर करीत तप, काय ग रुक्मिणी शंकर करीत तप. दहावा सोमवार सांगून गेले नारायण, काय ग रुक्मिणी सांगून गेले नारायण. शंकर पूजाला गिरजावाही बेलपान, काय ग रुक्मिणी बेलपान. 11वा सोमवार बाम्या माझी माला, काय ग रुक्मिणी बायम्या केला माझी माला. शंकर पूजाला बेल गंग्याच्या कडेला, काय ग रुक्मिणी गंग्याच्या कडेला. 12 सोमवार धरी ती माझी आई, रुक्मिणी धरी ती माझी आई. शंकर पूजाला गोळा केली जाई ग रुक्मिणी गोळा केली जाई.
हे बघ, आले बघ, इकडे बघ, आतमध्ये बघ. बाप्पा बघ. आलं ना मंदिरात आपण. चला पुढे.
त्या भाविकांना देखील दर्शनाचा लाभ मिळेल यासाठी सर्व घेऊ द्या अशी नम्र विनंती.
गंगा मैया.
महाप्रसादाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी मंदिराच्या पाठीमागच्या हॉलमध्ये जावं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. गुप्तदान 51 रुपये. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अरे बाप्पा.
विनंती.
मावशी, सोमवार आहे आज. सोमवारचे नसतं यार्डमध्ये यायचं, मग काय किती निवांत दर्शन होते.
अहो, पहिला सोमवार तुळशाबाई तिला पडी जाऊन.
तर 1.5 तास आम्ही लाईनला लागलो होतो. लाईनमध्ये आता मस्त दर्शन वगैरे झालंय. आता निघतोय आम्ही बाहेर. तुम्हाला एकदा दाखवते पुन्हा. खूप मोठी लाईन आहे, खूप मोठी. आम्हाला 1.5 तास लागला पूर्ण लाईनमध्ये. खूप मोठी आणि खूप छान अशी जत्रा भरलेली आहे इथे. प्रसाद कुठे घ्यायचा बाबा आपण? चालेल, चला.
चल पटकन, पाऊस उघडला का पटकन.
हो. किती वाले पॅकेट आहे?
तुझ्या गोंडा घ्यायच्या ना?
हा. आजी नोंदा. अच्छा. आजी नोंदा. तिथे दोना दोना दोंदा. अच्छा, दोना दोना दोंदा.
आम्ही खाऊ घ्यायला थांबलेलो आहोत आता. यांना जिलेबी आणि दहीवडे खूप जास्त आवडतात ना, तर म्हणून आम्ही ते घेतोय आणि भेळ पण घेतोय. छान आहे ना?
भेळ दोन घ्यायच्या का?
कशाला घ्या.
काका, भेळ अजून एक काका, अजून एक. किती झाले? 80, 80, 160, 100, 270.
पप्पांचा फोन येतोय.
उचल.
चला.
झेंडा घेऊन झूम करून. आई.
फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. Coffee chocolate, mango chocolate, orange chocolate, खोबरा chocolate, coconut chocolate, pineapple chocolate, काजू चॉकलेट अशा विविध.
काय आलंय ते माहित नाहीये, खोलून बघते आधी.
केवढ्याच ते?
241.
लोक चष्मे बिस्मे घेतात.
ऑनलाईन सगळं.
सगळंच पप्पा, सगळं.
काही घ्या.
वाव.
प्लास्टिकचे.
वाव बाबा, छान आहे. 241 मध्ये 6 पीस.
तुला सगळ्या भाज्या पण अशा निसून हे करून कट करून मग ठेवावं लागणार.
हा, मग निसूनच
बारीक बारीक.
क्वालिटी आहे का? कडक आहे का? का नुसतीच आहे?
छान आहे. नाही हो, छान आहे. छानला छानच म्हणायचं. आणि मिशोवरनं ना मी एक साडी पण ऑर्डर केली आहे कॉटनमध्ये. ती मला काहीतरी 356 रुपयांना बसली आहे. दाखवते तुम्हाला ती. ही बघा, अशी साडी आहे. ही फक्त प्युअर कॉटनमध्ये आहे. ही साडी मला 356 रुपयांना बसली. छान आहे. अजून मी याच्यावरती ब्लाऊज शिवलेला नाही आहे. मस्त आहे, बघू शकता जवळून. हाईटला पण व्यवस्थित आहे आणि रुंदीला पण भरपूर आहे. मी याच्यातला जो ब्लाऊज पीस आहे ना तो कट केलेला आहे, तरी पण एवढी लांब साडी आहे. याच्यामध्ये ना अशी जाळी पण दिलेली आहे की आपण जे काही ठेवू आणि ओलं वगैरे नाही होणार, म्हणजे असं काय म्हणतो त्याला, घाम हे बॉक्स. आणि आतमध्ये ना याच्यामध्ये अशी जाळी पण आलेली आहे, जेणेकरून आपण ती अशी ठेवून त्याच्यामध्ये काहीतरी ठेवू शकतो. म्हणजे टोमॅटो ठेवले तर त्याला घाम वगैरे येतो, तर ते पाणी खाली पडतं, त्याच्यासाठी हे असं आहे. आणि क्वालिटी एक नंबर आहे, मला आवडली, खूप छान आहे. जर तुम्हाला पण ऑर्डर करायचं असेल तर करू शकता. तर असे 6 पीस आहेत टोटल.